आपल्याला आता काय कोणता घटक शिकायचा आज? नवीन घटक शेकडेवारी शिकायचा आहे. मग शेकडेवारी म्हणजे काय? तर शेकडेवारीचा उपयोग कुठे कुठे होतो? सर्वात पहिले शेकडेवारीचा उपयोग कुठे कुठे होतो ते समजून घ्या. शेकडेवारी हा आपल्या जीवनातला सर्वात महत्वाचा घटक आहे, जर तुम्हाला व्यवहारामध्ये सतत वापरावा लागतो. उदाहरण, तुम्ही सगळे शेतकऱ्याची पोरे, सगळे भाजीपाला घेऊन मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टरवर घेऊन जातात. मेथीची जुड्या, कोथिंबीरच्या जुड्या, शेपूच्या जुड्या, बरोबर, टरबूज. त्यावेळेस तिथं तुम्ही मोठ्या कृषी बाजार समितीत गेल्यावर तुम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीने भाज्या तुम्ही विकतात? तर शेकड्याने. शेकडा म्हणजे 100 जुड्याचे पैसे दिले जातात किंवा 2000 रुपये शेकड्याने मी भाजी विकून आलो म्हणजे एक जुडी केवढ्याला पडली? 20 रुपयाला, बरोबर. कोथिंबीरच्या जुड्या शेकड्याने विकल्या जातात, किलोवर विकल्या जात नाही. मार्कांमध्ये याला शेकडा एवढे गुण पडले. शेकडा म्हणजे 100 पैकी एवढे पडले, 75% गुण पडले म्हणजे किती पडले? 100 पैकी 75 गुण पडले. वेगवेगळे शब्द शेकडेवारीसाठी वापरले जातात, चिन्ह पण वापरले जातात. बघा, शेकडेवारीसाठी कोणकोणते शब्द वापरले जातात? शेकडा, मग आहे टक्के. मग हे जे चिन्ह दिसते ना, हे चिन्ह आहे टक्केचं किंवा शेकडेवारीचं चिन्ह आहे. बघा, हे तिरपी रेषा आणि दोन टिंब, हे कसलं चिन्ह आहे? शेकडेवारीचं चिन्ह आहे. मग इत्यादी चिन्ह आणि इत्यादी शब्द वापरले जातात. व्याज, व्याज सुद्धा बँकेतून आपण वेगवेगळ्या प्रकारचं कर्ज घेतो, त्या कर्जावर आपल्याला व्याज द्यावं लागतं. ते व्याज आपण टक्केवारीमध्ये देतो, म्हणजे शेकडेवारीमध्ये देतो, म्हणजे 100ला किती याप्रमाणे देतो. समजा 5% दराने व्याज आहे, म्हणजे 100 रुपये जर तुम्ही बँकेचे वापरले तर 5 रुपये तुम्हाला काय द्यावं लागतं? त्याच्यावर वर्षाला व्याज द्यावं लागतं. जर तुम्ही 1000 रुपये बँकेचे वापरले तर मग त्या पटीमध्ये किती रुपये व्याज होईल वर्षाचं? 50 रुपये व्याज, 5%. असं आपल्याला ते हिशोब सरळ व्याजात शिकायचे. पण शेकडेवारी आपल्याला दैनंदिन जीवनात खूप महत्वाची आहे. आणि शेकडेवारी म्हणजे काय? 100ला एवढे, 100ला तेवढे, म्हणजे शेकडेवारी. शेकडेवारीसाठी शब्द कोणते? शेकडा, टक्का आणि ही टक्केची खूण इत्यादी शब्द वापरले जातात. आता बघा, शेकडा म्हणजे अजून आपण डिटेलमध्ये बघितलं, शेकडा म्हणजे 100 पैकी किती. मग 100 पैकी किती म्हणजे शेकडा. मग असं आम्ही लिहिलं की 100 पैकी 20, 100 पैकी किती? 20, म्हणजेच 20%. कसं लिहितो अजून? 20%. 100 पैकी 20 म्हणजे हे 100 आपल्याला जर काढून टाकायचे असतील छेदातून तर कोणतं चिन्ह वापरायचं? कोणतं चिन्ह वापरायचं? टक्केचं चिन्ह वापरायचं. 100 जर आपल्याला छेदातून काढून टाकायचे असेल तर आपल्याला चिन्ह कोणतं वापरावं लागेल? टक्केचं हे चिन्ह, 20% म्हणजे सुद्धा 100 पैकी 20 आणि 100 पैकी 20 असं दोन पद्धतीने लिहितात.
पुढे बघा, आता हे जे चिन्ह आहे या चिन्हाला काय म्हटलंय? टक्केचं चिन्ह म्हटलंय. म्हणजे 100 पैकी, म्हणजे 100 किती? उदाहरणार्थ 25% असं लिहिलंय आपलं, तर 25% म्हणजे काय? 100 पैकी 25, 100 पैकी 25 म्हणजे 25%. आपले प्रश्न येतात, 25% म्हणजे किती? 25% म्हणजे ऐवजी कोणतं चिन्ह तर बरोबर किती? तर 25 अंश छेद 100 किंवा 100 पैकी 20. दोन्ही पद्धतीने तुम्ही वाचू. या तक्त्यामध्ये आपल्याला टक्केचं चिन्ह वापरून अंश छेदामध्ये, संक्षिप्त रूपामध्ये, दशांश चिन्हामध्ये आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये न शेकडेवारी कशी लिहिता येईल ते बघायचं. आता इथं दिलंय 35%. 35% लिहिताना इथं काय वापरलंय सांगा बरं? हे याला काय म्हणतात? चिन्ह. कसलं? टक्केवारीचं चिन्ह वापरलंय. आता आपल्याला हे अपूर्णांकात लिहायचंय. अपूर्णांक कसा असतो? अंश आणि छेदामध्ये. मग आता आपल्याला अंश आणि छेदात लिहिताना इथं 35% आहे आणि टक्केवारीचं चिन्ह वापरलेलं आहे. आपल्याला आता ते काय लिहायचंय? अंश आणि छेदात लिहायचंय. तर काय लिहिणार बरं? 35 अंश छेद 100 म्हणजे 100 पैकी 35% म्हणजे काय? 100 पैकी 35. आता याचं संक्षिप्त रूप करायचंय. संक्षिप्त रूप म्हणजे अंशाला आणि छेदाला एका संख्येने गुणणे का भागणे? संक्षिप्त करायचं, छोटं करायचं. छोटं करायचं म्हणजे काय करायचं? भागणे. मग आता 35 अंश छेद 100 या दोघांनाही त्याच्या एककाकडे पहा, याला कितीने भाग जातो? कितीची कसोटी लागते? 5ची कसोटी लागते का? त्याच्या एकक स्थानी काय? 0 आणि 5 आहे, तर 0 5 असेल तर 5नी पूर्ण भाग जातो. मग देऊया 5नी भाग. 5 साते आणि 5 दुने 10, 5 0 0. किती आला अंशात? अतिसंक्षिप्त रूप आलं 7 अंश छेद. व्यवहारी अपूर्णांकात आले 35 अंश छेद 100 म्हणजे 100 पैकी 35. नंतर याचं संक्षिप्त रूप करून आलं 7 अंश छेद 20. नंतर दशांश चिन्ह वापरायचंय. हा जो अपूर्णांक आहे हा दशांश चिन्ह वापरून लिहायचा आहे. 35 अंश छेद 100 याचं दशांश रूपात करायचं असेल तर याला कसं वाचतो आपण? 35 शतांश. काय वाचतो? 35 शतांश. मग बघा 35 लिहून घ्यायचा आणि शतांच्या घरात आला पाहिजे, म्हणजे शतांश, दशांश, दशांशचं चिन्ह. अजून ज्याला येत नाही, एकदमच येत नाही, त्याच्यासाठी एकदम सोपी आयडिया म्हणजे किती शून्य आहे? 2 शून्य आहे. छेदामध्ये किती शून्य आहे? 2 शून्य. मग किती घरं सोडायची उजवीकडून? 2 घरं सोडायची, 1 आणि 2. बघा दशांश चिन्ह कुठं आलं? दिसलं सर्वांना? चल, हे काय आले? 35 शतांश आले.
कारण त्याचा 35 शतांश का म्हणायचं? कारण त्याचा एकक कोणाच्या घरात आहे? शतच्या घरात आहे. एकक किती 35चा? 5. आणि तो कोणाच्या घरात गेलाय? शताच्या. म्हणून त्याला म्हणायचं 35 शतांश. आता पुढे 75%. 75% म्हणजे 100 पैकी 100 पैकी 75 किंवा 75 अंश 100. हे टक्केवारीचं चिन्ह गेलं की छेदात काय लिहायचं असतो? 100. आणि मग आता याचं संक्षिप्त रूप करायचंय. 75 आणि 100 ला कितीने भाग जातो? दोघ जण कोणाच्या पाड्यात आहे? तुम्ही स्वतः सोडवलं ना उदाहरण? सांगा, 75 आणि 100 कोणाच्या पाड्यात आहे? 25. व्हेरी गुड. 25 3 75, 25 चौक 100. मग किती आलं संक्षिप्त? अति संक्षिप्त रूप आलंय 3 अंश 4. आता पुढे दशांश अपूर्णांकात आपल्याला हा लिहायचा आहे 75. मग 75 लिहून घेतला आणि 75 काय आहे? शतांश. याला काय बोलतोय आपण? 75 शतांश. म्हणजे याचा जो 5 आहे एकक आहे हा कुणाच्या घरात आला पाहिजे? शताच्या घरात आला पाहिजे, शतांच्या घरात आला पाहिजे. मग बघा, हा दशांश चिन्ह, इथं शतांश, दशांश आणि दशांश चिन्ह. आणि ज्याला काहीच येत नाही त्याच्यासाठी काय आयडिया आहे की दोन शून्य आहे, 100चे शून्य किती, छेदात किती शून्य आहे तेवढे घर अपूर्णांक घ्यायचा. मग किती घर आहेत? 1 2. मग किती घर सोडले? 2. आणि काय दिला? दशांश चिन्ह. दोन्ही पद्धतीने शिकतोय आपण. ज्याला कळत नाहीये शतांश दशांश त्याने शून्य बघायचे, त्याला कळतंय त्याने घर वाचायचं. कोणाचं घर? शतांश. एक कोणाच्या घरात आला पाहिजे? शतांश. मग शतांश, दशांश, दशांश चिन्ह आणि शून्य. चला आता पुढचं 20%. कोण सांगतं 20% म्हणजे 20 अंश म्हणजे 100 पैकी. आता संक्षिप्त रूप द्यायचंय आपल्याला याला. कितीने भाग जातो दोघांना? 20 एक 20 पाचे म्हणजे 1 अंश. हे याचं संक्षिप्त रूप आहे. 20% म्हणजे 1 अंश 5. आता याचं कोणत्या रूपात रूपांतर लिहायचंय? दशांश चिन्हामध्ये. दशांश चिन्हामध्ये 20% कसा लिहिणार? तर 20 लिहून घ्यायचा आणि 20 कोण काय छेदात काय म्हटलंय? शत म्हणजे 100. 20 शतांश म्हणजे याचा एकक जो आहे 20चा हा कोणाच्या घरात आला पाहिजे? शतांश. मग याला म्हणायचं दशांश. आणि दशांश शेजारी काय असतं? दशांश चिन्ह. झालंय 20 शतांश. किंवा ज्याला काहीच येत नाही त्याने काय करायचं? त्याने बघायचे 2 0, 2 घर अपूर्ण सोडायचे, अपूर्णांकाचे दशांश चिन्ह. आले लक्षात? आता पुढचा आहे 65%. सांगा, 65 अंश म्हणजे 100 पैकी 100 पैकी 65. संक्षिप्त रूप द्यायचंय. 100 आणि 65 एका पाड्यात नाहीये, मग कोणी भाग जातो? एकक 5, 0 5 0 5. आणि मग याला कोणी भाग जातो? 5 नी. 5 एक 5, बाकी राहिली 1, 5 3 15 आणि 5 दुने 10, 5 0 0, 13 अंश छेद 20. आणि मग याचं संक्षिप्त रूप काय आलं? 65%चं मूळ रूप आलं 65 अंश छेद 100, संक्षिप्त रूप आलं 13 अंश छेद 20. आणि दशांश चिन्ह जर वापरून टक्के लिहायचे असतील तर आपल्याला पहिले कोणी लिहून लिहून घ्यावं लागल? 65. आणि मग इथं बघायचं 65 कोण? शतांश. मग शतांच्या घरात कोण येणार? 65चा एकक शतांश दशांश आणि दशांशच्या त्याच्या शेजारी त्याचं चिन्ह दशांश. आणि अजून आपल्याला अजून एक कोणती पद्धती? शून्य मोजायचे छेदातले 1 2, किती घर अपूर्ण सोडायचे? उजवीकडून 2 घर, 1 2, 0 दशांश चिन्ह 65. आलं लक्षात? आता हे सगळे जे आहेत ते 100% पेक्षा कमी आहे. अजून याचा उपयोग कुठे कुठे होतो? शिष्यवृत्ती असेल किंवा नवोदय असेल, या दोघांमध्ये देखील आपल्याला या पद्धतीने 3 पर्याय, अजून जास्त असेल तर चौथा पर्याय सुद्धा येऊ शकतो. बघा 120%. आता पुढचं उदाहरण आहे 120%. आता 100 पैकी 20 ठीक आहे, 100 पैकी 25 ठीक आहे, पण 120% म्हणजे काय? तर ते सुद्धा 120% म्हणजे सुद्धा 100 पैकी 100 पैकी किती? 120 छेद 100. पुढे संक्षिप्त रूप करायचे आता याला, याचं तुम्हाला 120 छेद 100 लिहून घ्यायचे. संक्षिप्त रूप करताना वरचा शून्य कटला, खालचा शून्य कटला, किती राहिले? 12 आणि 10. अंशातला एक शून्य कटला, छेदातला एक शून्य कटला, किती राहिले? 12 अंश छेद 10. हे कोणाच्या पाड्यात आहे बरं? 12 अंश छेद 10 बेच्या. बे स 12 आणि बे पंच 10, 6 अंश छेद 5. अति संक्षिप्त रूप म्हणजे काय? आता याच्या पुढे भाग होऊ शकत नाही. आता दशांश चिन्ह वापरायचंय कोणात? याला दशांश चिन्ह वापरायचंय. मग 120 लिहून घ्यायचे आणि 120 काय? शतांश.
120 काय? शतांश. म्हणजे ह्या 120चा जो एकक आहे हा कुणाच्या घरात? शतांश आणि दशांश. आणि मग दशांशच्या शेजारी काय असतं? दशांश चिन्ह. म्हणजे 1.20, एक दशांश चिन्ह 20. आता बघा, पुढचा एक जे घर आहे ते आपण पहिल्या तक्त्यामध्ये पूर्ण नव्हतं केलं. कारण का? कारण अंश हा लहान होता. कोणापेक्षा? छेदापेक्षा. अंश हा छेदापेक्षा लहान होता. मग इथं काय झालंय? 100 आहे आणि 100 पैकी काय दिलंय? 100 आहे आणि 100 पैकी काय दिलंय? 120 दिलंय. म्हणजे 100 आहे आणि 100 पैकी 120 म्हणजे काय? काय एक 100 पैकी 100 एक पूर्ण आणि अजून जास्त किती? 20. आणि किती पैकी? 100 पैकी. म्हणजे बघा, पूर्णांक 1.20 अंश छेद 100, 1.20 अंश छेद 100. आता बघा, इथं सुद्धा तुम्ही याच्यावरून सुद्धा करू शकता. पूर्ण किती? एक. आणि अपूर्ण किती? 20. आणि छेद काय येणार आहे? किती घर आहे अपूर्णांकाची? दोन. तर छेद काय येणार आहे? दोन शून्य असलेला म्हणजे 100. आलं लक्षात? किंवा अजून दुसरी पद्धत कोणती आहे? भागाकार करायचा. 100नी कुणाला भागायचं? 120. मग 100 एक 100, बाकी राहिली 20. आणि कोणी भागलं? 100नी. अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे पूर्णांकयुक्त मध्ये. आता बघा, शिष्यवृत्तीमध्ये तुम्हाला या चार पैकी कोणतंही उत्तर विचारलं जाईल किंवा तीन पर्याय बरोबर देतील आणि चौथा पर्याय असेल वरील सर्व पर्याय बरोबर. आता पुढचं 145%. 145% म्हणजे काय? 145 अंश छेद 100 किंवा 100 पैकी 145. त्याचं संक्षिप्त रूप आपण केलं, 145 छेदी 100. या दोघांना किती कोणी भाग जातो? पाच, बरोबर? 5 दुने 10 आणि 5 नव 45. म्हणजे आणि खाली भाग दिला, 5 दुने 10, 5 0 0, 29 अंश छेद. आता याचं संक्षिप्त रूप झालं. आता आपल्याला दशांश चिन्ह वापरायचं. 145 लिहून घेतले. 145 कोण आहे? शतांश. म्हणजे याचा एकक कोणाच्या घरात आलं पाहिजे? शतांच्या. मग इथं लिहायचं शतांश, इथं लिहायचं दशांश आणि दशांशच्या शेजारी काय असतं? दशांश चिन्ह. म्हणजे एक दशांश चिन्ह 45, 1.45 असं म्हटलं तरी चालेल. आता पहा, याचा पूर्णांक मध्ये कसं करणार? एक पूर्ण इथं दिलाय ना, एक पूर्ण 45 शतांश, कारण याचा एकक काय इथं शतांच्या घरात म्हणून शत.
किंवा भागाकार करून सुद्धा तुम्ही लिहू शकता. 100 नी कुणाला भागायचं? 145ला. 100 एक 100, मग पूर्ण किती आला? 1. आणि बाकी किती राहिली? 45. ती कुठं लिहिली? अंशात. आता बघा, हे सुद्धा चार पर्याय झाले. 145% म्हणजे 145 अंश छेद 100 किंवा अतिसंक्षिप्त रूप 29 अंश छेद 20 किंवा दशांश चिन्ह वापरून लिहिणार 1 दशांश चिन्ह 45 किंवा 1.45 अंश छेद 100. असे चार पर्याय पैकी कोणताही पर्याय आपल्याला येऊ शकतो. आपल्याला तो पर्यायामध्ये ओळखता आला पाहिजे. 210%, मग 210 छेद 100. संक्षिप्त रूप, संक्षिप्त रूप कोण सांगेल? कितीने भाग जाईल ह्या 210 छेद 100 ला? पहिले कोण काटायचं? 1 0 1 0 गेला. आता 21 आणि 10 ला भाग जातो का कोणी? 21 आणि 10 एकाच्या पाड्यात आहे का? नाही, कोणाच्याच नाही. म्हणजेच काय? 21 अंश छेद 10 हे काय झालं? अतिसंक्षिप्त रूप आलं. आणि याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूप काय येणार आहे? 210 शतांश. म्हणजे हा जो एकक आहे कोणाच्या घरात आला पाहिजे? शतांशा. मग शतांश, दशांश आणि दशांचं चिन्ह. आणि मग किती झालं? 2 दशांश चिन्ह 1 0. आता याचा पूर्णांक सांगा, किती पूर्णांक आला? 2. आणि हा जो 10 राहिला हाचा एकक कोण आहे? शतक, शतांश, म्हणून 10 शतांश. परत एकदा बघा, हा जो 10 राहिलाय तो कुठे लिहिला? अंशात. पूर्ण किती लिहिला? 2. अपूर्ण किती राहिला? 10. छेद कोण लिहायचा? इकडे जो आहे तोच लिहायचा. आता 1001% असं लिहिलंय. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना, तुझं काम 1001% होणार आहे, म्हणजे 100% नाही, 200% नाही, म्हणजे खूप जास्त खात्रीने होणार आहे. तर गणितामध्ये आपण 1001% लिहिला आणि त्याचा छेद किती येणार आहे? 100. त्याचं संक्षिप्त रूप काय होईल बरं? त्याचं संक्षिप्त रूप होतच नसते, कारण दोघांना कोणी भाग जात आणि म्हणून तेच राहिलं 1001 आणि इथं छेद 100, तेच राहिलं संक्षिप्त रूप. आता दशांश चिन्ह वापरून 1001 लिहून घ्यायचं आणि किती घरं सोडायचे? जेवढे शून्य आहे तेवढे घरं, किंवा शतांश घरात शतांश, दशांश, दशांश चिन्ह दो किंवा पूर्ण किती झाले? 10. आणि अपूर्ण किती राहिले? 0.1, म्हणजेच पूर्ण झाले 10 आणि अपूर्ण राहिला एक. एक कोणाच्या घरात आहे? शतांच्या. दशांचं घर रिकाम आहे. शेवटचं घर पहा, शतांच्या घरात आहे, म्हणून इथं लिहायचा शत. शत म्हणजे 100. हे समजलं सर्वांना?